श्री स्वामी समर्थ. चला तर आज मी तुम्हाला दाखवते Butterfly कसे बनवायचे ते. चला तर पहिलं तर माझे ब्लाऊज पीसचे उरलेला कपडा होता, त्यापासून म्हटलं की काहीतरी बनवाय म्हणून. परत मी Butterfly बनवण्यासाठी एक 4 इंच घेतले और एक 3 इंचचे कपडे घेतले. ते घेतल्यानंतर असे चौकोनी त्याला फोल्ड केले. फोल्ड केल्यानंतर त्याला असे गोल आकारावरती कट करून घेतले. दोन्हीही तसेच कट करून घ्यायचे. मग परत अजून घेतले, तेही तसेच कट करून घेतले. असं कट करून घेतल्यानंतर परत त्याचे अर्धे असे भाग करून मोडपून घ्यायचे व मधून तसे त्याच्यावरून असे शिलाई मारून घ्यायची व दोन्हीही तसे शिलाई मारून घ्यायचे. तसे कट मारायचे व ते तो आतल्या बाजू सरळ बाहेर येण्यासाठी व शिलाईची बाजू आतमध्ये जाण्यासाठी असे करायचे. स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने आपण ते करू शकतो. हात शिलाईची सुई घ्यायची व त्याला सुई घेऊन असे छोटे छोटे प्लेट पाडून असे त्याला शिवून घ्यायचे. 2-3 वेळा शिवून घेतल्यानंतर असे परत ते निघून म्हणून असे त्याला 2-3 असे त्याला लॉक करून घ्यायचे. लॉक करून घेतल्यानंतर परत अजून एक घ्यायचे, ते त्याला पण असेच छोटे छोटे असे प्लेट पाडून घ्यायचे व नंतर त्याला असे शिवून घ्यायचे. त्यालाही असे शिवून घ्यायचे व शिवून घेतल्यानंतर त्याला असे 2-3 वेळा असे शिवून घ्यायचे व वरतून असे 2-3 वेळा असे हे करून परत त्याला लॉक करून घ्यायचे असे छान ते निघून नये म्हणून. 2-3 वेळा असे लॉक करून घेतल्यानंतर वरतून असे माझ्याकडं मणी होते गोल्डन कलरचे व मणी असे त्याला शिवून घेऊन असे मणी त्याला लावून घेतले व असे लावून घेतल्यानंतर परत अजून त्याला लॉक करून घेतले 2-3 वेळा. की परत आपण त्याला एक बो घेतले व बो घेतल्यानंतर मी त्याला असे असे बो घेतले व नंतर एक सुई धागा घेतले. सुई धागा घेऊन त्याला असे शिवून घेतले व असं उलट्या साईडने असं त्याला शिवून घेतले. शिवून घेतल्यानंतर परत त्याला असे 2-3 वेळा त्याला असे लॉक करून घेतले व लॉक करून घेतल्यानंतर परत मग त्याला असे कट करून घेतले. लगेच कट करून घेतल्यानंतर आपले असे Butterfly बो. चला मग आता लवकर सबस्क्राईब करा.